कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्रावणगावची ग्रामदेवता शांततेची आणि अहिंसेची प्रतीक मानली जाते. या गावात भांडणं, वाद, हिंसा यावर पूर्ण बंदी आहे. लोक शाकाहारी आहेत आणि संध्याकाळी कोणताही नकारात्मक आवाज अर्थात वाद, रडणं, आरडाओरड हा ग्रामदेवतेचा अपमान मानला जातो. या गावात संध्याकाळपासून ते पुढे दिवस उजाडेपर्यंत वाद घालण्यास, आरडाओरड करण्यास आणि रडण्यास सक्त बंदी आहे. ग्रामदेवतेचा कोप टाळण्यासाठी गावात सर्वजण हा नियम पाळतात. ही परंपरा जपत असल्यामुळेच गावावर संकट येत नाही असा गावकऱ्यांचा विश्वास आहे. स्थानिकांच्या मते याच गावातील तलावाजवळ श्रावण कुमाराचा अंत झाला. रामायणातील तोच श्रावण कुमार जो आई वडिलांसाठी पाणी आणायला गेला होता आणि राजा दशरथाच्या बाणानं त्याचा मृत्यू झाला. असं म्हणतात की आजही त्या तलावाच्या पाण्यावर संध्याकाळच्या वेळेला एक अद्भुत शांतता पसरते. कदाचित म्हणूनच गावकऱ्यांनी संध्याकाळी अश्रू नव्हे, शांततेचा दिवा लावायचा हा नियम आजपर्यंत पाळलाय. टेक्नॉलॉजी, सोशल मीडिया आणि स्पर्धेच्या या जगातही श्रावणगावची ही अश्रूंवरची शिस्त आजही कायम आहे. ही अनोखी परंपरा जपत श्रावणगाव नकळत सर्वांनाच एक संदेश देतं की शांतता हाच खरा विकासाचा मार्ग आहे.